साफसफाई गणपतीची.
हा. काय बोलते साई?
अगं सुरुवात कुठून करतेस तू? गणपती साफसफाई करायला नको का आपल्याला? हे बघ, हे आहेत ना ही भांडी.
हे आमचं चाळीस वर्षापूर्वीचं जुनं किचन आहे.
हा,
किती वर्ष झाली आई आपल्या घराला?
आता एकोणचाळीस वर चालू आहे.
एकोणचाळीस वर्ष. ही सगळी जुनी भांडी.
नको ना भांडी ती कोण भरून ठेव याच्यात.
हे पहिलेच्या काळात अशी मोरी असायची.
हे घर तीस चाळीस वर्षापूर्वीचं आहे आणि या घरामध्ये अगदी घर जेव्हा बांधलंय तेव्हापासून काहीच बदल केलेले नाहीत.
मला लागणार आहे तो नाही ठेवून दे.
कलरसुद्धा काढलेला नाही आहे घराला, तसंच्या तसंच आहे. आधी आमचे आजीबाबाच इथे राहायचे, त्याच्यामुळे हे घर चुलीच्या धुरामुळे म्हणतात काळं झालंय आणि कौलारू घर आहे. बघू शकता हे आधीचं सगळं चित्र आहे आणि
मला ओळखलंच नाही.
आता मी दाखवेन तुम्हाला थोड्या वेळाने नंतरचं चित्र. आणि हे आता नको असलेले भांडे म्हणजे एक्स्ट्राचे जे सामान आहे ते आता आम्ही काढतोय, कारण की आता पावसाळा गेला की आम्हाला हे नवीन घर बांधायचं आहे, म्हणून जेवढा पसारा आता काढता येईल तेवढा आम्ही काढून घेतोय.
काढू काय कागद? ती काही येणार नाही असं म्हणाले का? मी असं अगोदर करून गेलो बोलतो.
ऐकल.
अजून काय घ्यायचं राहिलंय? व्हिडिओ करते. ते तिकडे जा, काय नाही जात. मी जाते खायला. छोटी आता. काय नाव आहे तुझं? Oh no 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 बोल. ओ my God. काय बोल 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 बोल. ओ my ओ बोल. पुढे. हा तुला नेणार नाही, चालेल?
दूर जा.
चल भांडी लावतो आपण. तोंडात गेला गेला तोंडात. चल चालले मी, चला.
तिला घेऊन जा.
ते राहू दे तिथंच, ते वाले येतील नाही इकडं जरा बाहेर आता पुसायला.
आणि अशा प्रकारे असा फायनल लुक आलेला आहे. आता बऱ्यापैकी किचन आवरलं गेलं आहे. ही इथे एक रॅक होती, ती काढलेली आहे आम्ही. आणि आता थोडेच दिवसात म्हणजेच काहीच महिन्यांमध्ये आमच्या घराचं काम होणार आहे, तेव्हा मी तुम्हाला नक्कीच होम टूर देईन आमच्या किचनची. इथले सगळे भांडे बाहेर तुम्ही बघितलेच आहात, तिथे ठेवलेले आहेत घासून. आता ते वाळले का छान पुसून लावू आम्ही. हे आता पाच सहा महिन्यासाठीची साफसफाई झालेली आहे आमची, कारण की सहा महिन्यांनी घर पूर्ण पाडायचं आहे, नवीन बांधायचं आहे. आता पाऊस पण खूप आहे आणि व्हिडिओमध्ये माझ्या पावसाचा आवाज खूप येत असेल, तर पाऊस खूप पडतोय आमच्याकडे रायगडमध्ये. हे बघा परीचं काय चाललंय इथे. काय काय करतेस? आ काय कर मम करते कोणाला? अरे बापरे, कोणी दिलं तुला? काय दिलं खायला? आता थांब
हाय कर, असं हात कर, हात कर, हात कर. हाय गाईज कर. हाय हाय नाही, हाय गाईज कर.
आई, झालं का तुझं किचन सेट करून?
हो झालं, आत्ताच झालं.
हाय परी, हाय कर आपल्या पब्लिकला.
हाय कर, हाय. पा दे, पा दे. असं असं हाताचे. हम्म, आवाज होते, आवाज होते.
बाय बाय कर, बाय
बाय कर.
चला, असं आमचं झालेलं आहे फायनली आवरून. हे आमचे माऊ.
काय मूर्ती?
बोल गायत्री, तुझं नाव सांग.
<laughs> काय सांगायचं?
नाव नाव तू सांग तुझं.
नाव सुनंदा माझे मुंडे. <laughs> हा
हम्म माहेर कुठलं तुझं?
हा
माहेर कुठलं?
काही काय बोलतेस?
मुरुड.
अगं मूर्ती सोन्याचीच आहे,
मुरुड जंजिरा,
हा मुरुड जंजिरा, सासर
पॉलिश मस्त झालंय.
रायगड, तळा.
माणगाव तालुका.
आता तालुका झाला आपला आजी.
ता ता ताळा ताळा. काय सांगू?
मग करते.
तुझं वय किती आहे?
ऐंशी.
ऐंशी.
जा तुम्ही दोघं ना,
चाळीस चाळीस
<laughs>
ती सगळी उद्याच्या समारंभाची तयारी करा,
सालचा जन्म माझा.
हा,
चला.
हां,
अरे पण दादा, त्या माणसांना बोलवलं ना डेकोरेशन करायला.
मग काय सांगू आता? माझी चित्तरकथा होय.
हो, पण त्यांच्याकडून काम करून घ्यायची जबाबदारी तुमच्यावर आहे ना.
<laughs>
पण कुणीच नाही आलं अजून.
नमस्कार कर सगळ्यांना.
हा,
नमस्कार कर सगळ्यांना.
माझी चित्तरकथा.
दादासाहेब, बाहेर माणसं आली आहेत, लेबर टाईप दिसत आहेत.
मी लहानपणापासून सगळ्यांची आवडती होतो.
ते डेकोरेशनसाठी आले असतील,
सगळे मी लाडात मला वाढायचे.
त्यांना आत बोलवायचं ना.
माझे दोन भाऊ,
दादासाहेब, थांबा मी बघते. हा.
आम्ही मोलमजुरी करून होती.
नाही नाही मीरा, तू थांब.
ई.
माया, तू, दामोदर आणि नर्मदा तुम्ही तिघं जाऊन त्या माणसांशी बोला आणि त्यांना काय कसं सगळं करायचं ते सांगा.
कामाला आठ आणा मजुरी, बाबांना दीड रुपया मजुरी. पैसा तेव्हा नव्हता मजुरी, जास्त कोण मजुरी देत नव्हता.
हा उचलून दिलं माझ्या ता- हातात देऊन.
मग आम्ही काय करायचे, बाबा आमचे काय करायचे, कंत्राटी कामं घ्यायची आणि वाडीत ना माती टाकायला, शेण टाकायला असे आम्ही, मी, माझा भाऊ आणि आम्ही जायचे दोघंजण
मूर्तीचे डोळे फार सुंदर आहेत बाबा.
बाळा, उद्या कृष्ण जन्म आहे ना,
चार. आणि मग पुन्हा येऊन आई जेवण करायची.
सो आपल्याकडे खूप मोठी पूजा असते.
असे. भाऊ माझा शाळेत हायस्कूल शाळेत होता, त्याला पैसा भरायला नसायचा, तर मग तो नारळ पाडायचा, ते नारळ माझं विकायला द्यायचा.
कारण दरवेळेला तू झोपून जातेस ना लवकर.
ते मी ना चार आणे, दोन आणे, तीन आणे असे नारळ विकायचा. विहूर, डोंगरी, कोळवाडा असे सगळीकडे मी फिरायला नारळ विकायला जायचे.
उद्याच त्या मीराला संपवून टाकणार.
आई माझी फणस विकायला जायची कुठे ती विहूरला.
मी असा डाव आखणार आहे की त्या मीराला कोणीही वाचवू शकणार नाही.
मला विहूरला पाठवायची नाही आई, तर आता तरुण मोह तिकडे मोहला, मुसलमान मोहला म्हणून मला तिकडे आई पाठवत होती.
दादासाहेब, अथर्व ना वेदा, उद्याचा दिवस
मला माझा भाऊ अण्णा मला पाठीवर घेऊन शाळेत जायचा.
सगळे लक्षात ठेव.
मला चौथीपर्यंत शाळा शिकवली, पुढं शाळा शिकवली.
मी घरी लवकर यावी म्हणून पूजा करायचं ठरवलं.
बाबा म्हणायचे मुलींना शिकवायचं नाही जास्त.
तुम्ही दोघींनी लावायची माझी इच्छा.
मला शिकायचं होतं पण त्यांनी शिकून दिलं नाही.
तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
ते मी हुशार होतो, मी सगळीकडे नाच काम, गायन काम सगळीकडे जायचे. तरी मिरवणुकी असल्या, निवडणुकी असल्या का त्यात पण मी नाचायला जायचे.
आज पण उशिरा मी इम्प्रेस
तर मग सगळा काय भाग घ्यायचे मी, पण त्यात बाबांना आमच्या आवडत नव्हता, म्हणून मी सगळीकडं करायचे, कुठंही जायला यायचं.
ताई, पावसाळ्यात कपडे आजपासून माझे फ्रेंड्स येत आहेत. ताई, आता कुबट वास येईल.
की जास्त परिस्थिती गरीब असल्यामुळं आम्हाला कोण विचारत नव्हता.
हा आहे कम्फर्ट. पावसाळ्यात दुर्गंध पूर्ण पळवतो. कम्फर्ट पावसाळ्यातही फ्रेश.
त्याच्यानंतर मग भावाला माझ्या मोठ्या नोकरी लागली, ती कुठं तीस रुपये घेत रेशनच्या दुकानात. तर तेव्हा मग तेव्हापासून आमची सुधारणा जरा होत गेली की मग जास्त पगार वाढत गेला त्याला, आणि त्यात मग आमची परिस्थिती झाली.
रोज हवा सराव हो ना, पण दररोज सॅलूनमध्ये जायचं.
आम्हाला कपडा लागतात ना, मोलमजुरी करायची, तिथनं कपडे आणून सुमन जोशी हे ते तिथं तिच्याकडनं कपडा आणून मी कपडे घालायचे.
प्रिया, ट्रेसमे तुमचा केराटिन फ्रिज कंट्रोल करतो बहात्तर तासांपर्यंत.
माझ्या कपडे द्यायच्या घालायला, शाळेत जायला.
दररोज नवा स्टाईल तयार. आपल्या घरी बेबीला रॅशेस नाही, साठी ओलावा म्हणूनच करतो पॅम्पर्स.
त्यांना आवड वाटायची मी शाळेत, मी हुशार होतो, मला सगळा व्यवस्थित सगळा यायचा त्याने.
कोणत्याही परिस्थितीत नाही, पॅम्पर्समध्ये आहे व्हिटॅमिन ई आणि
त्या आवडीने माझे सगळेजण हे करायचे. सगळा सस्ता होता, पण पैसा नसायचा, त्याच्यामुळं काय करायचं मग काय नारळ फोडायची चटणी वाटायची आणि ते भात कालवून खायचा, असं कसं
हँडवॉश तयार. माहिती आहे, डेड स्किन सेल्स आपले ब्राईट स्किन लपवतात. टेस्टने कळेल. बघितलं, ब्राईट स्किन लपली होती या डेड स्किन सेल्स खाली.
पण मग भावाला नोकरी लागला, आमची परिस्थिती चांगली झाली. नंतर मग त्याच्यानंतर त्याचा लग्न लग्न केला. लग्न केला मग त्याच्या सासऱ्याने त्याला नोकरीला न्यायला लोअर परळला, तिथं मग त्याला नोकरीला लावला. त्याच्यानंतर आमच्या दुसऱ्या भावाला पण न्यायला असं. त्याच्यानंतर पुन्हा आमचे पत्की साहेब येते आपल्या शाळेत पण, हायस्कूल शाळेत पण आलेले आहेत ते. त्यांनी माझ्या भावाला बॅ बँ बँकेत बँकेत पत्की साहेब, मग त्यांनी मग त्याला बँकेत लावला कामाला.
अशोक पत्की, अशोक पत्की ना? हां.
तो अजूनपर्यंत नोकरी करायचा. त्याच्याने त्याला सगळा त्यांचा आमचा वाटप झाला. आणि मग त्यांनी आम्ही त्याच्यानंतर आम्ही मोलमजुरी करून अशीच एक बायकांना मजुरी किती आठ आणे, पुरुषांना किती तर दीड रुपये असं शेती काम करायचे नाही आम्ही नेहमी कामं करणं. आणि त्या कामामुळं अशामुळं आम्हाला फॅशन आणि हे काहीच आम्हाला माहिती नव्हती. आम्ही अशीच काम करीत राहायचा आणि राहायचा, कुठं कुठं काम आहे तो बघत राहायचा, बाकी काही नाही, कोणाच्याच नाही. आमची होती माणसं सुधारलेली, पण ती कधी आम्हाला कोणी कधी विचारलं नाही. नंतर हा भाव माझा सुधारणा झाला, त्या त्याच्यामध्ये मी सुधारणा झालेली आहे. असं त्याच्यामुळे आम्हाला कसला ते फोन आणि कसला काय ते काय आम्हाला समजतच नव्हतं. आम्ही त्या भागात गेलोच नाही, काय करायचं हो ते आम्हाला कसंच नाही, आम्हाला काय करत ना काय तुम्ही सांगत होते.
फोन आता आले, फोन तेव्हा नव्हते. हो, राहू दे.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्याच्या दादा अण्णाची शाळेत हायस्कूल शाळेत फी भरायला नारळ, ते नारळ विकलं का त्याला आनंद वाटायचा. आणि मग ते नारळ विकून आला का तो शाळेत फी भरायचा. त्याची अशी आमची परिस्थिती होती. आणि आता आता माझी सुधारणा झाली, माझं लग्न झालं, नंतर इकडं आलो. पण इथं पण परिस्थिती मालक त्याच वृत्तीचा, नोकरी नाही काही नाही, मोलमजुरी करायची आणि असायची त्याच्यावर आणि असा आधार कोणाचा नाही, कोणाकडं मागायची नाही, काय नाही. मला मागायचा नाही. बाबा काय म्हणायचे, खोटे कधी बोलू नये, चोरी कधी करू नये, पाहिली ती मागू नये. म्हणून मी कोणाकडं अद्याप कुठली वस्तू मी मागत नाही. मी घरात लागणारी मी वस्तू कधीही मागत नाही, मला बाबा सांगायचे ते. आणि मला माझ्या भावाने लग्न ठरवला तो असा माणूस, त्याच्यात त्यांच्या भावाने पण लावला, माझ्या भावाने पण लावला, आणि मला हा इकडं तळ्या गावात दिलेला हाय. सुखाने आहे, मी आनंदात आहे. आता मला सत्य आनंदात आहे खरं खरं, तशी सुखाने मी आता आहे. आणि आता मला दोन नाती आहेत, दोन नातू आहेत, सगळं काय आहे व्यवस्थित सुखाने मी खाते. मुलगी मला सांभाळते, मुलगा काय मला सांभाळते, मुलगा माझा आई नाही म्हणून करतो. माझा नशीब नाही, त्याच्यामुळे आपण काय बोलू शकत नाही. आपण नशिबाच्या दुसऱ्याला दोष देण्यात अर्थ नाही, आपला नशिबाच्या ह्याला हे करायचं.
वेदू आपली कृष्ण होणार आणि आता यशोदा माता.
माझी ही चित्तरकथा आहे फळवणे.
मी होईल ना यशोदा माता.
आता सोडा मला, तेव्हा मला कोण कपडे देत नव्हते, आता मला कपडा लागता नुसता पाडला आहे, मग तो मला वापरता येत नाही. मला एकच दुखणं झालं का मला बैलांनी मारली म्हणून मी अशी पांगटलेली झालेली आहे. पण मला वाईट वाटतो का तर मी चार लोकात फिरून नाचून मजा केली असती थोडीशी. सगळ्या सगळ्या लोकांना काय सांगितलं असता, पण ते मला काही करता येत नाही. एवढंच माझी चित्तरकथा, पुरती माझी चित्तरकथा मी काही सांगू शकत नाही. तसेच माझी मुलगी मला चांगली सांभाळते, नाती ते माझ्या आवडीने सगळं काय करतात. नातू त्याच्या जीवावर मी हे करते, नातू म्हातारा सगळे प्रेमाने हे करतात, त्याच्यात मी सगळा विसरून जातो.
मागच्या भागात आपण पाहिलं की सुहास स्वानंदी यांनी आजी आजोबांचा अपमान करून त्यांना ऑफिसमधून हाकलून दिलं.
मग मला कोणी बोललं का मला राग येतो का, तर मी कुठं जाणार नाचायला, मला नाचता येत नाही तर काय करता येत नाही, तर काय करणार.
वैष्णवी स्वानंदीच्या विरोधात सुहासची कान भरली.
नाचायचं होतं त्याने नाचलो, सगळं काय केलं, तर शाळेपासून सगळीकडनं नाही केला. आमच्या बाई आम्हाला गाणं ना सांग सखे ग सांगा मा कसा सगळा खेळ तुला सुचला होईन मी आजीबाई गोष्टीत माझ्या चतुराई मारीन मग आंधळे मी वनवासी मारील नवरा बाई तुला हसी.
त्यांनी आपल्या ऑफिससमोर मोर्चा नेण्याचे ठरवले. मी दोन काढून घेतलं ना तर त्यातलं मला
चिकार चिकार आम्ही गाणी बोलायची हे करायची. तर एवढं बोलून मी.
तुझ्या लाडक्या बहिणीबद्दल बोलायला आले होते.